प्रियांनो, चला वचनावर मनन करूया. नीतिसूत्रे अध्याय तीस त्यातील आठवे वचन आपण वाचू. व्यर्थ अभिमान व लबाडी माझ्यापासून दूर राख. व्यर्थ अभिमान आणि लबाडी माझ्यापासून दूर ठेव. प्रियांनो, जेव्हा तुम्ही शॉपिंग मॉलला जाता तेव्हा बऱ्याचशा वस्तू तिथे तुम्हाला दिसतात. त्या सर्व तुम्हाला पाहिजेत का? समजा तुम्ही एखाद्या मोठ्या सुपरमार्केटमध्ये गेला, मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये तुम्ही गेला, त्या मॉलमध्ये कितीतरी वस्तू भरलेल्या आहेत, त्या सर्वांचीच तुम्हाला गरज आहे का? नाही प्रियांनो. पण बऱ्याचशा व्यर्थ गोष्टी तिथे आपल्याला दिसत असतात, पण माहिती नाही का त्याच खरेदी करण्याचं मन आपल्यामध्ये होत असतं. आता A T M card, debit card आणि क्रेडिट कार्ड आता हे सर्व आलेले आहेत. यापूर्वी अशी सुविधा नव्हती, त्यामुळे पैसे हातामध्ये घेऊन जावं लागत होतं. तेव्हा जेव्हा आपण घरातून बाहेर जात होतो तेव्हा हजार रुपये, दोन हजार रुपये किंवा जास्तीत जास्त पाच हजार रुपये ते मोजून आपण पॉकेटमध्ये ठेवत होतो आणि त्या पैशांमधून ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्याच विकत घेऊ असा विचार करून शॉपिंग मॉलमध्ये आपण जात होतो किंवा सुपर मार्केटमध्ये आपण जात होतो व तिथे गेल्यावर जे मनात येईल ते खरेदी न करता अगोदरच तयार करून ठेवलेली एक लिस्ट आपण घेऊन जात होतो. या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तूंची गरज आहे याची लिस्ट आपण करत होतो. इतके किलो तांदूळ लागतील, इतकी किलो साखर लागेल, एवढे किलो गहू लागतील, तेल पाहिजे, डाळी पाहिजे किंवा इतर गोष्टी पाहिजे, या सर्व वस्तू आपण लिहून घेत होतो. त्याची लिस्ट आपण करत होतो. ही लिस्ट घेऊन जाऊन किराणा दुकानदाराला आपण दिल्यावर तो लगेच सर्व सामान बाहेर काढत असायचा आणि व्यवस्थित मोजून ते तो तुमच्या हातात देत होता आणि ते फार चांगलं असायचं. जर आपण पाच हजार रुपये घेऊन गेला तर पाच हजार सातशे, पाचशे किंवा दोनशे रुपये अधिक व्हायचे. आता त्यापेक्षा जास्त झाल्यावर बरं ठीक आहे, एवढं पॅकेट कमी करा, हे पॅकेट देखील कमी करा असं आपण बोलायचो आणि त्यामुळे तुमच्यावरती अधिकचं ओझं येत नव्हतं, कारण तुम्ही ठरवलेलं असायचं की पाच हजारांचं सामान घ्यायचं आणि तुम्ही तेवढ्यांचंच ते घेत होता. पण आता हे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आलेले आहेत. आता तुम्हाला हातामध्ये कॅश घेऊन जाण्याची गरज नाही. तुम्ही शॉपिंग मॉलला गेल्यानंतर तुम्हाला एक पेन खरेदी करायचा असतो तर त्या पेनचे चार रंग असतात, वेगवेगळ्या प्रकारचे रंग. मग तुम्ही पाहिलं त्यामध्ये रेड चांगला आहे, ब्ल्यू चांगला आहे, ब्लॅक चांगला आहे आणि ग्रीन देखील चांगला आहे. शेजारी पत्नी असल्यावर तुम्ही विचाराल, अगं कोणता कलर चांगला आहे? हा रेड चांगला आहे. अच्छा, रेड चांगला आहे का? मला तर ग्रीन चांगला वाटत आहे. ठीक आहे, दोन्ही घ्या.
दोन्ही गरजेचे आहेत का? शेजारी मुलगा असतो आणि मुलगी देखील असते. तुला कोणता कलर चांगला वाटतो? मला तर ब्ल्यू चांगला वाटतो. ब्ल्यू का? बरं ठीक आहे. मुलीला ब्ल्यू चांगला वाटला म्हणून ब्ल्यू खरेदी करायचा आणि पत्नीला देखील हां रेड कलर तिला चांगला वाटतो असा विचार करून पत्नीसाठी रेड, माझ्यासाठी ग्रीन, तिन्ही पेन घ्यायचे. हे गरजेचं आहे का? केवळ समोर दिसत आहे म्हणून खरेदी करायचं. तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये जाता, मेगा मार्केटमध्ये जाता किंवा सुपर मार्केटमध्ये तुम्ही जाता, सामान्यपणे ज्याची खरेदी तुम्ही करता ते सर्व गरजेचं असतं नसतं प्रियांनो. मग का खरेदी करत असता? आकर्षण वाटतं यामुळे खरेदी करता. गरजा वेगळ्या असतात आणि आकर्षण वेगळं असतं. बायबल आपल्याला सांगतं, व्यर्थ अभिमानापासून, व्यर्थ गोष्टींपासून तू मला दूर ठेव. प्रियांनो, देवाचा दास येथे सांगत आहे, व्यर्थ अभिमान व लबाडी तू माझ्यापासून दूर ठेव. माझ्या डोळ्यांना त्यांचं आकर्षण होऊ नये. आज अनेक लोकांच्या संसारामध्ये आणि त्यांच्या कुटुंबांमध्ये भांडण, तंटे आणि वादविवाद घडत आहे. याचं प्रमुख कारण काय आहे माहीत आहे? व्यर्थ गोष्टी ते पाहत असतात यामुळे. व्यर्थ गोष्टी चहूबाजूचे लोक आपल्याला दाखवत चालले आहेत यामुळे. त्यांच्याकडे आहे म्हणून मला देखील पाहिजे, त्यांनी विकत घेतलं म्हणून मलाही विकत घ्यायचं आहे, अशा प्रकारचे विचार, त्यांनी जसं केलं आहे तसं मला देखील करायचं आहे, असे निरर्थक विचार आपल्याला गोंधळामध्ये पाडत आहेत आणि मनुष्याच्या मनाला शांती रहित करून टाकत आहेत. इथे देवाचा दास म्हणत आहे, देवा माझं एक मागणं आहे, तो वर तू मला दे. तो कोणता आहे तर व्यर्थ अभिमान व व्यर्थ लबाडी माझ्यापासून तू दूर राख. प्रियांनो, या सर्व गोष्टी मी तुम्हाला का सांगत आहे माहीत आहे? आज जग अनेकशा व्यर्थ गोष्टी तयार करत चाललेलं आहे. आकर्षित करणाऱ्या पॅकेट्समध्ये ठेवून ते आपल्या समोर आणून ठेवत आहे. आपल्याकडे जे आहे त्यामध्येच आपण समाधानी राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या मनाला व्यर्थ गोष्टींकडे अजिबात जाऊ नाही दिलं पाहिजे. देवाचा दास बोलत आहे, व्यर्थ अभिमान नंबर वन व लबाडी तू माझ्यापासून दूर राख. लबाडी करणारी जिव्हा माझ्यापासून दूर ठेव. प्रियांनो, एखाद्या व्यक्तीला या जगात धन कमवायचं आहे तर, मेहनतीपेक्षा अधिक धन जर त्याला या जगात कमवायचं आहे तर, आणि खरेपणा आणि सत्यता न दाखवता धोक्याने त्याला धन कमवायचं आहे तर त्याला निश्चित लबाडी करावी लागेल. लबाडी केल्याशिवाय, फसवणूक केल्याशिवाय धन कमावणं हे आजकालच्या दिवसांमध्ये खूप जास्त अवघड आहे. असे पैसे कमावणं खूप अशक्य आहे. प्रियांनो, मार्केटिंग करत असताना मार्केटिंगचे जे मॅनेजर असतात ते आपल्या सुपरवायझर्सला अगोदरच काय सांगून ठेवतात माहीत आहे? तुम्हाला फार सोयीस्करपणे लबाडी करता आली पाहिजे. कशी? तुम्हाला व्यवस्थित लबाडी करता आली पाहिजे.
एखादं घड्याळ तुम्हाला विकायचं आहे तर असं घड्याळ तुम्हाला जगात कुठेच मिळणार नाही, ही लबाडी तुम्ही करायची. एक प्रोडक्ट जर तुम्हाला विकायचं तर असं प्रोडक्ट जगामध्ये मिळणार नाही, ही लबाडी करावी लागेल. अहो नाही, याच्यापेक्षा चांगले प्रोडक्ट आहे असं कोणी बोलले तर तुम्ही असं बोलायचं आहे, नाही हेच चांगलं प्रोडक्ट आहे. अशी लबाडी करायला ते शिकवत असतात. लबाडी करण्याची ते लोक त्यांना ट्रेनिंग देत असतात. कशासाठी? धन कमावण्यासाठी, लाभ कमावण्यासाठी. आज मनुष्य कोणत्या कारणासाठी परिश्रम घेत आहेत, मेहनत करत आहेत, कष्ट घेत आहेत, कशासाठी माहीत आहे? धन मिळवण्यासाठी. प्रियांनो, एका राजाकडे एक मनुष्य बऱ्याच वर्षांपासून प्रामाणिकपणे काम करत होता. नंतर तो राजा वृद्ध झाला. काही दिवसांनी मरेल या स्थितीत तो पोहोचला. मग त्याच्याकडे प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला त्याने बोलावलं. हे बघ, मी बऱ्याच वर्षांपासून तुला पाहत आलेलो आहे. तू माझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली आहे. तू कधीच स्वतःविषयी विचार केला नाहीस. एक काम तू कर, आपल्या राज्यामध्ये काही जमीन मी तुला आता देत आहे. तुला जितकी जमीन पाहिजे तितकी तू घे. मी तुला एक तासांचा वेळ देत आहे. त्या एक तासामध्ये तू पायी चालून जाऊन जितक्या दूरपर्यंत तुला जाऊन येता येईल तेवढी जमीन मी तुला देऊन टाकील. अशा प्रकारे तो बोलला. प्रियांनो, तो काय बोलला? तू पायी जा किंवा धावत जा, ती तुझी मर्जी. एक तासामध्ये जितक्या दूरवर तू जाऊन येऊ शकशील तितकी सर्व जमीन मी तुझ्या नावावर करून टाकील, असं सांगून त्याला पाठवून दिलं. आता प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो, जर तुम्हा लोकांकडे अशा प्रकारची ऑफर आली तर किंवा कोणी तुम्हाला दिली तर काय मग तुम्ही येथे राहू शकाल का? मी विचारतो, कोणी तुम्हाला अशी संधी दिली किंवा अशी ऑफर दिली तर तुम्ही काय करणार? काय मी जेवढं लांबपर्यंत धावेल आणि जेवढं सर्कल मी बनवेल तेवढी सर्व जमीन मला मिळेल का? असं म्हटल्यावर जितकं दूर तुम्हाला जाता येईल तितकं दूर तुम्ही धावाल. त्या व्यक्तीने काय केलं माहीत आहे? राजाचं बोलणं ऐकल्याबरोबर त्याने धावण्यास सुरुवात केली. का बरं? कारण जितक्या दूर मी धावेल तितकी जास्त जमीन मला प्राप्त होईल. पाच मिनिट झाले, दहा मिनिट झाले, पंधरा मिनिट झाले, तीस मिनिट होऊन गेले. ऐका, तो यापूर्वी एवढा कधीच धावलेला नव्हता. जो कधी धावलेला नसतो तो जर असं धावला तर त्याचं हृदय बंद पडत असतं. आणि हा तर न थांबता धावत राहिला, धावत गेला. साधारणपणे सत्तर ते ऐंशी वेळा हृदयाचे ठोके पडले पाहिजे, परंतु याचे दोनशे वेळेला पडू लागले. असं हृदय धडकत होतं तरी हा अजिबात थांबायला तयार नव्हता. तो धावत राहिला, धावत राहिला, धावत धावत राहिला. हृदय सांगत होतं, भाऊ आता थांब, बस झालं. हृदय सांगत होतं, भावा थांब, पण हा थांबायला तयारच नव्हता. आता तू थांबतोस किंवा मग मी थांबू?
एकतर तू तरी थांब, नाहीतर मग मी थांबून जाईल. पण हा तरी थांबला नाही. मग एक तास झाला तो परत आला नाही. दीड तास होऊन गेला तो परत आला नाही. दोन तास होऊन गेले तरी तो आला नाही. चार तास होऊन गेले तरीही तो आला नाही. मग राजाकडे एक बातमी पोहोचली. कोणती होती बातमी? अहो, तुमच्याकडे जो काम करत होता माहिती नाही त्याला काय झालं. तो एका घोड्यासारखा धावत धावत चाललेला होता. असं धावत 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 असताना अर्ध्या तासांनी तो तोंडावरती जाऊन पडला आणि जवळ जाऊन पाहिलं तेव्हा हृदय जे बोललं तसंच घडलं. एकतर तू थांब किंवा मी तरी थांबून घेईल. हृदयाने सांगितलं होतं ना? प्रियांनो, खरोखरच त्याच्यासाठी काय गरजेचं होतं सांगा? किती जमीन गरजेची होती? किती जागा पाहिजे होती? याने विचार केला, जितकं सर्कल मोठं मला बनवता येईल म्हणजे तितकीच मोठी जमीन मला प्राप्त होईल. काय करायचं भावा? प्रियांनो, मनुष्यांच्या आशेला आणि त्यांच्या इच्छेला आजकालच्या दिवसांमध्ये काय राहिलेलं नाही? सीमा राहिलेल्या नाहीत. राजाने जेव्हा त्याला तसं सांगितलं तेव्हा त्याने म्हटलं पाहिजे होतं, राजा, तुम्ही मला जे देऊ इच्छिता ती जागा तुम्ही मला द्या. मी लहानपणापासून एकच विचार केला की मला एक लहानसं घर असलं तरी माझ्यासाठी बस आहे. पण महाराज, तुम्ही सांगत आहात जितकी जमीन तुला पाहिजे तितकी घे, मी तुला देईल. पण मी त्याचं काय करणार महाराज? प्रिय भावांनो, काय करणार? आज तुम्ही वीस खोल्यांच्या महालामध्ये राहा, दहा खोल्यांच्या बंगल्यामध्ये राहा, पण तुमच्या मृत्यूनंतर तुम्हाला एका छोट्याशा पेटीतच टाकण्यात येणार आहे. तो बॉक्स साधारण किती मोठा असतो माहीत आहे तुम्हाला? दोन फूट रुंद असतो आणि सहा फूट लांब राहील. मग लोकांनी तुम्हाला बॉक्समध्ये ठेवल्यानंतर बाहेर येऊन, अहो मला हवा लागत नाही, एवढ्या छोट्या घरामध्ये मला का ठेवलं, मी फार मोठ्या घरामध्ये राहत होतो, असं बोलण्याची संधी तिथे मिळेल का? नाही मिळत प्रियांनो. तुम्ही खूप मोठ्या पॅलेसमध्ये राहत असाल, मोठ्या बंगल्यामध्ये राहत असाल, परंतु मृत्यूनंतर तुम्हाला एका बॉक्समध्येच ठेवण्यात येईल हे विसरू नका. प्रियांनो, अलेक्झांडर किंग, तो अलेक्झांडर सिकंदर, केवळ तेहतीस वर्षांच्या वयामध्येच त्याने सर्व जगामधील देशांवरती त्याने विजय प्राप्त केला. परंतु ऐका, अशा प्रकारे वयाच्या तेहतीसाव्या वर्षी जेव्हा संपूर्ण जग त्याने जिंकलं त्यानंतर तो खूप रडला. मला विजय मिळवण्यासाठी या भूतलावर आणखी कोणता देश आहे का असं म्हणत रडला. असा महान तो अलेक्झांडर जेव्हा त्याला एक भयंकर आणि असाध्य असा रोग जडला आणि तो अलेक्झांडर जेव्हा बिछाण्याशी खिळलेला होता तेव्हा जगामध्ये असणारे सर्वात मोठमोठे वैद्य त्याने बोलावून आणले. ते सर्व त्याच्याकडे आले. त्या सर्वांनी त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या सर्वांची मेहनत असफल ठरली. अलेक्झांडरवरतील सर्व उपचार जेव्हा अपयशी ठरले तेव्हा ऐका, त्या सर्व डॉक्टरांनी जाहीर केलं, काय माहीत आहे अलेक्झांडर, आता तू वाचू शकणार नाहीस, तू मरणार आहेस.
जेव्हा त्याचं मरण जवळ आलं तेव्हा त्याने सर्वांना बोलावलं. सर्व डॉक्टर्स आणि मंत्र्यांना बोलावून तो त्यांच्याशी या प्रकारे बोलला, तुम्ही सर्वजण मोठमोठे वैद्य आहात ना? हो आहोत, पण त्याचा काय उपयोग आहे? एका राजाचा जीव तुम्ही वाचू शकत नाही तर एका सामान्य व्यक्तीचा जीव तुम्ही कसा वाचू शकाल? महाराज, आम्ही फक्त उपचार करू शकतो, परंतु कोणा व्यक्तीचा जीव आम्ही वाचू शकत नाही. तर मग ऐका, ज्या दिवशी माझा मृत्यू होईल, सर्व मंत्री या सर्व डॉक्टरांनी मिळूनच माझ्या शवपेटीला उचलायचं आहे. का महाराज? सर्व जगाला हे समजून आलं पाहिजे. काय समजलं पाहिजे? एका व्यक्तीच्या मृत्यूचा दिवस येतो तेव्हा या जगातील कोणताही डॉक्टर त्याला वाचू शकणार नाही, हे सत्य जगाला समजलं पाहिजे. मला वाटलं होतं जर माझा प्राण जाण्याची वेळ आल्यानंतर तुम्ही काही ना काही करून तुमच्या प्रयत्नांनी मला वाचवाल, पण तुम्ही सर्वांनी तर मला एक चांगली बातमी ऐकवली. ती बातमी म्हणजे आम्ही तुमचा उपचार करू शकतो, परंतु तुमचा प्राण वाचू शकत नाही, हे सर्व जगाला समजलं पाहिजे. एका व्यक्तीच्या मरणाचा दिवस येतो तेव्हा या जगामधील कोणतेही उपचार आणि कोणतेही डॉक्टर त्या व्यक्तीला वाचू शकणार नाहीत. हे जे सत्य आहे ते जगाला समजलं पाहिजे. मंत्र्यांनो, माझी बॉडी त्या पेटीत टाकाल तेव्हा तुम्ही माझे दोन्ही हात बाहेर ठेवा. कशासाठी महाराज? जगाला समजलं पाहिजे. काय समजलं पाहिजे महाराज? हा अलेक्झांडर सिकंदर ज्याने सर्व जगावर विजय मिळवला, परंतु ज्या दिवशी तो मृत्यू पावला त्याला त्याच्यासोबत काहीच नेता आलं नाही, त्याला रिकाम्या हाताने जावं लागलं. हे सत्य सर्व जगाला समजलं पाहिजे. प्रियांनो, अलेक्झांडर जेव्हा मृत्यू पावला तेव्हा त्याचे दोन्ही हात त्या पेटीच्या बाहेर ठेवण्यात आले होते. का माहीत आहे? या जगात मी रिकाम्या हातानेच आलो आणि रिकाम्या हातानेच मी पुन्हा जात आहे, काही घेऊन जात नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही येथून जात असताना कोणतीही संपत्ती घेऊन जाऊ शकणार नाही, तर कशासाठी त्याकरिता एवढे कष्ट घेत असता सांगा? तुमची गरज म्हणजे खाण्याकरिता अन्न, पांघरण्यासाठी वस्त्र आणि राहण्यासाठी पाहिजे आहे ते घर. यामुळेच देवाचा दास म्हणत आहे, व्यर्थ अभिमान सर्वात प्रथम माझ्यापासून तू दूर ठेव. विनाकारणच्या निरर्थक इच्छा, निरर्थक अशा प्रकारच्या अभिलाषा माझ्या मनामध्ये येऊ देऊ नकोस. लबाडी करणारी जिव्हा माझ्यापासून तू दूर ठेव. काही लोक उठल्यापासून खोटं बोलू लागतात. का न्यायाने कमवू शकत नाही ना? सकाळी उठल्यापासून लबाडीला सुरुवात होते. का खरं बोलून कमवू शकत नाही का? सकाळी उठल्यापासून लबाडीचे व्यवहार का प्रामाणिकपणे कमवता येत नाही का? प्रामाणिकपणे कमवून किती कमवता येणार आहे? प्रामाणिकपणे काम करून जास्तीत जास्त दहा हजार मिळवू, पंधरा हजार कमवू किंवा जास्तीत जास्त वीस हजार कमवू. पण तीच जर आम्ही लाच घेतली तर एक दिवसात एक लाख रुपये कमवू. प्रियांनो, आज जर तुम्ही बारकाईने सर्व जगाकडे लक्ष द्याल तर हे जग लाचखोर लोकांनी भरून गेलेलं आहे. जिथेही पहा लाचखोर लोक भरलेले आहेत.
कुठेही जा आणि कशाचीही मागणी करा, अगोदर मला किती देता? त्याच्या हातामध्ये शंभर रुपये किंवा पाचशे रुपये जर ठेवले नाही तर तो तुमची जी फाईल आहे ती फाईल तो कधीच त्या टेबलपासून पुढे जाऊ देणार नाही. अहो साहेब, एवढी फाईल जरा पुढे जाऊ द्या ना, असं बोलल्यावर तुम्ही मला किती देता सांगा. आजकाल मनुष्य अन्यायाने कमाई करण्यासाठी, अधर्माची कमाई करण्यासाठी हा मनुष्य कितीही खालच्या स्तराला जाण्यासाठी तयार असतो. का? वर जाताना तो सोबत काय नेणार आहे? बायबल सांगतं, माझे निवडलेले लोक आपल्या श्रमाचं फळ पूर्णपणे उपभोगतील. तुम्ही जे कमवत आहात ते तुम्ही प्रामाणिकपणे कमवा, म्हणजे तुम्ही सुखी राहाल. तुम्ही जे कमवत आहात ते तुम्ही धार्मिकतेने कमवा, म्हणजे त्यामध्ये आशीर्वाद राहतील. तुम्ही जे कमवत आहात ते तुम्ही न्यायाने कमवा, म्हणजे त्यामध्ये देव तुम्हाला बरकत देईल. ते आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या मुलाबाळांवरती टिकून राहतील. कोणीतरी महागडी कार विकत घेतली तर मलाही घ्यायची आहे. कोणीतरी मोठं घर बांधलं म्हणून मलाही बांधायचं आहे. त्याने शेअर मार्केटला पैसा लावला तर मलाही लावायचा आहे. त्याने शेती विकत घेतली, मलाही घ्यायची आहे. तिने सोन्याचे दागिने केले आहेत तर मलाही करायचे आहेत. अशा प्रकारे इतरांकडे पाहून अनेकशे लोक देखावा करत राहिले आहेत. प्रियानो, हे गरजेचं आहे का? यामुळेच इथे देवाचा भक्त बोलत आहे, देवा, मनुष्यामध्ये अनेकशा निरर्थक इच्छा आणि व्यर्थ असे अभिमान आहेत. असे व्यर्थ अभिमान आणि विचार माझ्या मनात येऊ नये असं तू कर. खरं तर माझ्यासाठी काय गरजेचं आहे आणि काय गरजेचं नाही हे देवा तू मला कृपया सांग. प्रियांनो, फिलिप्पैकरांस पत्र चौथ्या अध्यायामध्ये एक सुंदर असं वचन आहे. चला आपण ते वाचूया. चौथा अध्याय आठवे वचन. बंधूंनो, शेवटी इतके सांगतो की जे काही सत्य, जे काही आदरणीय, जे काही न्याय, जे काही शुद्ध, जे काही प्रशंसनीय, जे काही श्रवणीय, जो काही सद्गुण, जी काही स्तुती, त्यांचे मनन करा. जे काही खरे आहे, जे काही आदरणीय आहे, जे काही सत्य आहे, जे काही शुद्ध आहे, जे काही प्रशंसनीय आहे, जे काही श्रवणीय आहे, त्यावर विचार करा. याच गोष्टींचा विचार करा. जे काही खरं आहे, जे काही आदरणीय आहे, जे काही पवित्र आहे त्याचा विचार करा. जे मनुष्याच्या मनाला अशुद्ध करणार नाही त्याकडे आपलं लक्ष लावा. अन्यायाने आणि अधर्माने ज्या गोष्टी तुम्हाला जगण्याकरिता प्रवृत्त करत आहेत त्याकडे तुम्ही लक्ष लावू नका. व्यर्थ गोष्टींना तुम्ही आपल्या मनामध्ये येऊ देऊ नका. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, प्रभूचा दास सांगत आहे, व्यर्थ गोष्टींकडे लक्ष लावू नका. प्रियांनो, पुन्हा एकदा आपण नीतिसूत्रे यातील अध्याय तीस व त्यातील आठव्या वचनाकडे पुन्हा एकदा जाऊया. काय म्हटलं आहे? व्यर्थ अभिमान व लबाडी माझ्यापासून दूर राख.
प्रियांनो, वाईट वाटून घेऊ नका. एक गोष्ट तुम्ही सांगता का, खरोखर तुम्ही लबाडी करता किंवा नाही? तुम्ही खोटं बोलता किंवा नाही बोलत? प्रियांनो, निश्चित तुम्ही बोलत असाल. तुम्ही मनात विचार करत आहात आम्ही लबाडी करतो, पण प्रियांनो, खरोखर आपण लबाडी केली पाहिजे किंवा नाही? ही लबाडी कोठून येते? हे असत्य कोठून येतं? ते तुमच्याकडे कोण पाठवतं? तुम्हाला हे माहीत आहे का? लबाडी ही सैतानाकडून येत असते, कारण तो प्रारंभापासून लबाड आहे व तो लबाडांचा बाप आहे असं बायबल आपल्याला सांगतं. लबाडीचा उत्पन्न करता हा सैतानच आहे. म्हणून तुमच्या तोंडामधून लबाडी यायची असेल तर ती कोठून आली पाहिजे? अगोदर सैतानाकडून आली पाहिजे. प्रियांनो, जर सतत तुमचे आणि त्या सैतानाचे एकमेकांशी संबंध राहतील आणि तुमचं एकमेकांशी कनेक्शन असेल तेव्हाच तुम्ही अतिशय धैर्याने लबाडी करू शकाल. लबाडी करणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. जर तुम्ही लबाडी करता तर तुमचे आणि सैतानाचे कनेक्शन आहेत. जर तुम्ही लबाडी करता तर सैतानामध्ये आणि तुमच्यामध्ये नाते आहेत, कारण सैतानाशी कनेक्शन न ठेवता तुम्हाला लबाडी करता येणं एवढं शक्य होत नाही. जर तुम्ही लबाडी करण्याचा प्रयत्न केला किंवा सैतानाने परीक्षेत पाडलं, तुमचा विवेक ते दाखवून देईल. मी जे बोललो ते खोटं होतं, मी जे सांगितलं ते खोटं होतं, हे चांगलं नाही, हे सैतानाकडून आलेलं आहे, हे सैतानाने आणलेलं आहे, ते माझ्याकडे राहता कामा नये. मग हा विचार करून आपण लगेच काय करतो? आपण त्याला दूर करून टाकतो आणि त्याला आपण सोडून टाकतो. परंतु आजच्या दिवसांमध्ये ख्रिस्ती म्हटल्या जाणारे किंवा मग आत्मिक म्हणविल्या जाणारे लोक काय करत आहेत? अतिशय सहजपणे ते लबाडी करू लागलेले आहेत. जर तुम्ही सहजपणे लबाडी करत आहात तर तुम्हाला माहीत आहे किंवा नाही, तुमचा विवेक जो आहे तो मेलेला विवेक आहे. लबाडी करत असताना तुमचा विवेक जर तुम्हाला दोष लावत नाही तर, तुमचा विवेक जर तुम्हाला टोचणी देत नाही तर मग तुमचं मन कठोर झालेलं आहे. यामुळेच तुम्ही सहजपणे लबाडी करत आहात, सहजपणे तुम्ही खोटं बोलत आहात. असं म्हणतात की मनुष्य हा दिवसातून किमान सात वेळा तरी तो लबाडी करत असतो. मग तुमच्या बाबतीत काय आहे? यामुळे आज देवाला सांगा, देवा परमेश्वरा, मला तू निर्धन करू नकोस, कदाचित त्यामुळे मी पापी कृत्य करेल, आणि मला एवढं धनवानही करू नकोस की त्यामुळे मी तुझ्यापासून दूर जाईल. जेवढं माझ्यासाठी गरजेचं आहे तेवढं अन्न मला दे, म्हणजे तेवढं पुरेसं आहे. मला जितके गरजेचे आहे तितके वस्त्र मला दे, तेवढं पुरेसं आहे. माझ्यासाठी जितकं गरजेचं आहे तेवढं घर मला दे, तेवढं माझ्यासाठी पुरेसं आहे. धन पुरेसं असेल तर मला काही कमी पडणार नाही, या भ्रमातून देवा तू मला दूर कर. माझ्याकडे पैसा असेल तर मला कशाची कमी पडणार नाही, अशा मूर्खपणापासून देवा तू मला दूर कर. धनापेक्षा आणि पैशांपेक्षा अधिक तुझ्यासोबत असणारी संगती ही माझ्यासाठी एक समृद्धी आहे. हे जे सत्य आहे ते जाणून घेण्यासाठी तुझी कृपा तू मला दे देवा.
लबाडीपासून, फसवणुकीच्या कमाईपासून, धोकेबाजीपासून देवा तू मला दूर ठेव. तुझे निवडलेले लोक जे आपल्या श्रमाचं फळ पूर्णपणे उपभोगतील असं जीवन जगण्यासाठी देवा तुझं सहाय्य तू मला पुरव. आज अशी प्रार्थना करण्यासाठी तुम्ही तयार आहात तर काय माझ्यासोबत मिळून यावेळेला प्रार्थना करणार का? पवित्र परमेश्वर देव बापा, जसं देवा तुझ्या भक्ताने तुझ्याकडे मागणी केली, या वेळेला आम्हीही तुझ्याकडे विनवणी करत आहोत. व्यर्थ अशा गोष्टी आमच्या डोळ्यांपासून तू दूर कर. निरर्थक अशा इच्छा आणि व्यर्थ अशा अभिलाषांना तू आमच्या डोळ्यांपासून दूर कर. त्या प्राप्त करण्यासाठी लबाडी करणाऱ्या त्या जिव्हेला आमच्यापासून तू दूर कर. आमच्यापासून तू लबाडी दूर कर. देवा, आम्हाला एवढंही निर्धन तू करू नकोस की त्यामुळे आम्ही पापमय कृत्य करावीत, आणि आम्हाला एवढंही श्रीमंत करू नकोस की आम्ही गर्विष्ठ बनू, आम्ही पूर्णपणे अभिमानी बनू आणि त्यामुळे आम्ही तुला सोडून जाऊ. अशा प्रकारचा हा श्राप आम्हाला नको आहे देवा. आमच्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्यास तू आमचं सहाय्य कर. पांघरण्यासाठी पुरेसे वस्त्र आम्हाला दे, खाण्यासाठी असणारं अन्न तू दे, राहण्यासाठी आम्हाला एक घर तू दे व तेवढ्यावरतीच समाधानी राहून तुझ्यासोबत आनंदाने जगण्याची कृपा तू आम्हातील प्रत्येकाला दे. व या जगामध्ये असणारे आमच्या आयुष्याचे जे चार दिवस आहेत ते सुखाने व आनंदाने, शांतीने आणि समाधानाने घालवून आम्ही पुढे जावं अशी कृपा तू दे. येशूच्या पवित्र नावाने ही प्रार्थना आम्ही मागत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.